सोलापुरातील बँक ऑफ महाराष्ट्रमधून 4 लाखांचा चेक चोरी झाल्याची आता तक्रार दाखल करण्यात आली. बँक ऑफ महाराष्ट्राच्या नवीपेठ शाखेतील चेकबॉक्समधून एका शेतकऱ्याचा चेक अज्ञातानं पळवला. Amar tepedar नावाच्या व्यक्तीनं हा चेक चोरल्याचं बँकेनं आपल्या तक्रारीत म्हटलं. चेकच्या स्लिपमध्ये बँक खात्याचा नंबर चुकीचा टाकल्याचं म्हणून त्यानं ड्रॉपबॉक्स उघडायला लावला. बँक कर्मचाऱ्यांची नजर चुकवून त्यानं चेक चोरल्याचा आरोप करण्यात आला. दरम्यान बार्शीतील शेतकरी Uttam jadhav यांना सोयाबीनचं बिल म्हणून हा चेक मिळाला होता. बँकेतून चेक गहाळ झाल्यानं जाधव कुटुंब चिंतेत आहे. शेतकऱ्याचा चेक चोरल्याप्रकरणी बँक ऑफ महाराष्ट्रकडून पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. त्या अनुषंगानं पोलीस चौकशी सुरू असल्याचं पोलीस आयुक्त M rajkumar यांनी म्हटलं आहे.
प्रकरण असं आहे, ते चेक जे आहे ते जे फ्रॉडस्टर आहे त्यांनी चेकला काही करेक्शन्स करायची किंवा आणखी काही फिलअप करायची अशा त्यांनी भावना केलं आणि चेक परत घेतलं आणि ते ड्रॉप बॉक्सला टाकताना त्यांनी फ्रॉड केलं आणि हे चेक त्यांच्या हातात स्वतः घेतलं आणि ते इतर ठिकाणी वापरून ते पैसे ट्रान्सफर किंवा विड्रॉ करून घेतलेले आहेत. हे प्रकरण आहे. त्याबद्दल आम्ही मॅनेजर्सला इथं आपलं Vijapur naka police station हद्दीचा विषय आहे तिथं पाठवलेलं आहे. त्यांच्याकडून फिर्याद दाखल करून आमच्या FIR register होईल आणि पुढील तपास होईल.